प्रचाराचा शुभारंभ केलाय आणि आत्ताच आपण दर्ग्यात, मारुती मंदिरात नारळ फोडलाय. खरं म्हणजे आत्ता बऱ्या सगळ्यांनीच आपलं मनोगतमध्ये सांगितलं की सांगली विधानसभेची ही निवडणूक आहे, तर ही कशा प्रकारे घडली आणि आपण आज जो इथे प्रचार शुभारंभ केला त्यासाठी उपस्थित आदरणीय NS दादा, बबन दादा, तसेच आपल्या सरपंच पूजाताई भोरे आणि उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी, सचिव, अध्यक्ष, चेअरमन सगळेच आणि ग्रामस्थ आणि माझ्याबरोबर आलेल्या सर्व भगिनी. खरं म्हणजे आता आपण त्याच्यात जायचंच नाही की आमच्यावर अन्याय झाला, हे झालं, ते झालं. खरं म्हणजे माझी उमेदवारी ही तुमच्या सर्वांची उमेदवारी आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की मागच्या वेळी पण आपण थांबलो, पण आपण तेव्हा विचार करून काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला आणि विजयाच्या समीप आणून ठेवलं. कारण मदन भाऊ गेल्यानंतर खरं म्हणजे आपला क्लेम होता, पण आपण मनाचा मोठेपणा दाखवला आणि तेव्हा थांबलो आणि परत परत तेच तेच घडले. उमेदवारी मागितली होती. पश्चिम महाराष्ट्रात एकाही महिलेला दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे, कोणी उमेदवारी. आणि आता बऱ्याच जणांनी आपल्या मनोगतातनं ते सांगितलंय, आपले जे कार्यकर्ते आहेत, दादा घराण्यावर प्रेम करणारे आहेत, मदन भाऊंवर प्रेम करणारे जे सर्वजण आहेत, त्यांच्या.